सियावर रामचंद्र की जय. सुंदरकांडाची समाप्ती कुठे होते आहे? हनुमंत माता Sita ला भेटतायत आणि तो निरोप रामचंद्रांना सांगतायत. सगळ्यात छोटं असलेलं हे सुंदरकांड घडलंय सुद्धा केवळ बारा दिवसांच्या मध्ये, केवळ बारा दिवसांच्या मध्ये. एखाद दुसरा दिवस इकडे तिकडे होऊ शकतो. मार्गशीर्षातल्या दशमीला मार्गशीर्षातल्या दशमीला सुरू झालेली ही कथा पुढे मार्गशीर्षातल्याच म्हणजे शुद्ध दशमीला सुरू झालेली कथा वद्य सप्तमीला संपते. म्हणजे हे सात आणि ते पाच असे बारा दिवसांची ही कथा. मार्गशीर्ष शुद्ध दशमीला हनुमानानी, म्हणजे मार्गशीर्षातलीच आहे, पुढे मार्गशीर्ष फाल्गुन पासून फाल्गुन पर्यंत आणि चैत्राच्या नवमी पर्यंत ही कथा चालत राहते. नवमी पर्यंत ही कथा चालते. दशमीला रावणाचा वध होतो. काळ लक्षात यावा म्हणून मी सांगतोय. मार्गशीर्षातल्या शुद्ध दशमीला हनुमंत सागर तीरावरून उडतात आणि ते लंकेत येऊन पोहोचतात एकादशीला. एकादशीच्या दिवशी हा सगळा प्रकार बघतात, रावणाची भेट होते आणि मार्गशीर्ष शुद्ध द्वादशीला Sita माऊलींची आणि हनुमंतांची भेट होते. मार्गशीर्षातल्या त्रयोदशीला म्हणजे दुसऱ्या दिवशी या सगळ्या अशोक वाटिकेचा विध्वंस होतो. तुमच्या काळ लक्षात यावा, म्हणजे किती काळ संवाद चाललाय, भेटायला कसा वेळ लागलाय, गेले, थांबले, भेटले असं नाही झालेलं. यानंतर अशोक वाटिकेच्या विध्वंसानंतर हनुमंताला ब्रह्मास्त्राच्या पाशामध्ये बांधणं, रावणाच्या समोर उभं करणं, कारण युद्ध बरीच झालीत. हे युद्ध काय असं पटकन एक आला संपवला गेला, आपण जेवढ्या भागात कथा संपवतो तेवढ्या भागात घडलं नाही. या सगळ्यामध्ये एक दिवस गेलाय आणि मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशीला त्यांना बांधून रावणाच्या समोर उभा केलाय आणि लंका दहनाचा प्रसंग घडलाय. लंका दहनानंतर सुद्धा एक दिवस रामचंद्रांचा ल- लंकेतच गेलाय, पुन्हा उडालेत सीतामाईंना भेटून आणि ते प्रवास करून आपल्या वानरवीरांच्या पर्यंत पोहोचलेत. वानरवीरांच्या पर्यंत पोहोचून नंतर मग किष्किंधेकडे निघताना मध्ये आलेल्या मधुवनाचा विध्वंस करण्याची प्रक्रिया मार्गशीर्ष वद्य षष्ठीला घडते आहे.
म्हणजे बघा, हे सहावा दिवस आणि तो एक, अशा सातव्या दिवशी ते मधुवनाचा विध्वंस करायला जात आहेत, कारण मधला प्रवासाचा वेळ मोठा आहे. आणि सप्तमीला थेट पुन्हा पोहोचतायत ते रामचंद्रांच्या पर्यंत, मार्गशीर्ष शुद्ध वद्य सप्तमीला. इथपर्यंतची ही कथा, पुढे अनेक रंजक गोष्टी कशा कशा घडत राहतात या सगळ्या कथेमध्ये आपल्याला बघावं लागणार आहे. इथे सुंदरकांड संपताय. सुंदरकांडाचा शेवट सुद्धा खूप सुंदर होतोय ना. रामचंद्रांना त्यांच्या प्रिय सखी प्राणेश्वरी अर्धांगिनी हिच्या कुशल मंगल असण्याची बातमी मिळणे आणि प्रत्यक्ष जगन्यंत्यांच्या डोळ्यातून आसव उघडणे ही गोष्ट घडली आहे. हनुमंतांनी आपल्या पराक्रमाद्वारे, आपल्या बुद्धिचातुर्याद्वारे माता सीतेचा शोध लावलाय. रावणाच्या राज्यामध्ये एक दहशत पसरवली आहे, त्याची ताकद जवळपास कमी केलेली आहे. हनुमंतांच्या एका पराक्रमाने एक वानर एवढा पराक्रमी आहे तर रामचंद्र आल्यावर काय होईल ही भीती नगरवासियांच्या, लंका नगरवासियांच्या मनामध्ये बसलेली आहे. रावणाचा एक पुत्र, सेनापती, मंत्रीपुत्र एवढे गमावलेत. ब्रह्मास्त्राचा उपयोग हनुमंतावर होत नाही हे स्पष्ट करून दिलंय. आणि या सगळ्या गोष्टी या सुंदरकांडामध्ये घडलेल्या आहेत, म्हणून हे कांड सुंदर आहे. या कांडाच्या समाप्तीनंतर पुढे काय घडत असेल तर युद्धकांडाचा प्रारंभ होतोय. रामचंद्रांचं किष्किंधेवरून निघणं, ते लंकेत पोहोचून अनेक राक्षसांशी युद्ध करत शेवटी रावणाच्या स्तरापर्यंत येणं, या सगळ्यासाठी हे युद्धकांड आहे. आणि या युद्धकांडामध्ये जवळपास पंचाहत्तर सर्ग आहेत. या पंचाहत्तर सर्गाच्या मध्ये पुलाचं निर्माण, सेतू निर्माण, लंकेत पोहोचणं, युद्ध प्रारंभ, अनेक राक्षसांचा इंद्रजितापर्यंतचा, कुंभकर्ण, इंद्रजित या सगळ्यांपर्यंतचा वध, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये या पुढच्या युद्धकांडामध्ये येतात. हे युद्धकांड आपल्याला बघायचं आहे, पण युद्धकांड बघण्याच्या आधी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या समोर येतो, रावण काय होता? बरेच जण हा प्रश्न विचारत असतात की रावण माता सीतेला का हात लावला नाही?
रावणाच्या या सद्गुणी वागण्याचं कारण तुम्हाला मला सांगायचं आहे. म्हणजे आपल्याकडं गरम तव्याला हात लागला की हा होतं असं जेव्हा लेकराला सांगितलं जातं ना, तेव्हा लेकरं ऐकत नाहीत, पण चटका बसला की पुन्हा तव्याला हात लावायला जात नाहीत. थंड तवा ठेवला असेल तरी घाबरतात. तसं रावण हा सद्गुणी होता म्हणून Sita मातेना हात लावत होत नव्हता असं अजिबात नाही आहे बरं का. रावणाला त्याच्या आयुष्यामध्ये काही शाप मिळालेले आहेत, काही वरदान मिळालेले आहेत. भगवान शिवाच्याकडून त्याला मोठी वरदान आहेत, भगवान ब्रह्मदेवाच्याकडून मोठी वरदान आहेत, तसे त्याला काही शाप पण मिळालेले आहेत. जेव्हा शिवाच्या प्राप्तीसाठी शिवांनाच आपल्या लंकेत घेऊन जाऊन तिथं स्थापित करावं यासाठी रावण अख्खा कैलास पर्वतच उचलून घेऊन येत होता आणि तो पर्वत उचलताना त्या पर्वताला गदागदा हलवून तो असा उपसत होता त्या पर्वताला, तेव्हा पार्वतीला, उमादेवींना रावणाचा प्रचंड राग आला. त्या म्हणाल्या, अरे तू मला काय त्रास देतोयस या कैलासाला हलवून? तो म्हणाला, मी शिवाला घेऊन जातोय, तुम्हाला त्रास देत नाही, तुम्हाला झाला तर मला काय फरक पडतो. तेव्हा उमा चिडतात आणि प्रत्यक्ष देवी रावणाला शाप देते, तुझा मृत्यू झाला ना, तू मला त्रास देतोयस ना, स्त्रीला, एका स्त्री रूपाला त्रास देतोयस ना, तर एक स्त्रीच तुझ्या मृत्यूचं कारण ठरेल. हा उमेचा शाप आहे रावणाला. एक स्त्रीच तुझ्या मृत्यूचं कारण ठरेल. देव कशी व्यवस्था करतो बघा, त्या स्त्री त्याच्या मृत्यूचं कारण ठरणार होते. दुसरा शाप आहे, जेव्हा रावण शिवाना भेटायला वारंवार कैलासावर जायचा तेव्हा रावणाला नंदी तिथे भेटायचा. तुम्हाला आठवतंय या कथेमध्ये रावणाला जेव्हा हनुमान लंकेत आले तेव्हा एक प्रश्न निर्माण झाला होता की हा नंदी तर नाहीये, इंद्र नाही, ब्रह्माचं कुणी नाही, देवतापैकी कुणी नाही, हा नंदी तर नाहीये, कदाचित नंदीच आपल्यावर रागावून इथं आला असेल तर, असा प्रश्न रावणाच्या मनामध्ये निर्माण झाला होता. आणि तो नंदी नाही आहे हे रावणाला कळलं होतं. नंदीचा एक शाप खूप महत्वाचा आहे. हनुमानच नंदी का वाटला ते पण फार महत्वाचं आहे. हा नंदीचा शाप काय आहे? आणि अजून एक महत्वाचा शाप रावणाला मिळाला होता, तो शाप कोणता आहे ते उद्याच्या भागामध्ये बघूया आणि युद्धकांडाचा प्रारंभ करूया. सियावर रामचंद्र की जय.